तर ह्या रेसिपीसाठी लागणार आहे एक बटाटा चिरलेला बारीक, कांदा चिरले उभा, आलं लसणीची पेस्ट, हिरव्या मिरच्या, लिंबू, मेथीचे पानं, वाटाणा थोडासा बाफून घेतला आहे आणि तांदूळ. तर मेथीचे पानं स्वच्छ धुवून घेतलेत आणि तांदूळ पण मी स्वच्छ 2-3 पाण्यांनी धुवून घेतले. आता एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम होती आहे तोसर आपण मेथीला बारीक चिरून घेऊया. तर मेथी व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आहे. मेथी पण स्वच्छ धुवून घ्यायची. तर ह्याप्रमाणे मी मेथीला बारीक चिरून घेतली आहे. मेथी चिरून झाली आहे आणि आता आपली कढई पण गरम झालेली आहे. आता ह्या कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की फोडणीला जिरं घालायचे आणि थोडेसे खडे मसाले, दालचिनी, वेलची, दोन तीन लवंगा, 4-5 मिऱ्या आणि एक तमालपत्र घेतले. आता बारीक चिरलेला जो कांदा आहे ना, आपण उभा चिरून घेतला आहे, तो सगळ्यात अगोदर परतून घ्यायचा आहे. कांदा छान ब्राऊन होत तो सर परतून घ्यायचा. आता कांदा परतून झाला की हे जे तमालपत्र आहे ते आपण काढून घेऊ, म्हणजे ते सारखं सारखं मध्ये येतं. आता आलं लसणाची पेस्ट घातली आहे. आलं लसणाची पेस्ट घालून पण तिला परतून घ्यायची आहे, म्हणजे आलं आणि लसणीचा कच्चापणा निघून जातो. आता हिरव्या मिरच्या आणि बटाटे घालून घेऊया. बटाटा आणि मिरच्या घातल्यानंतर बटाटा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून घेतल्या तर आपला पदार्थ एकदम चविष्ट होतो. आता बटाटा, कांदा, मिरच्या सगळं व्यवस्थित परतून झालं. आता ह्याच्यामध्ये आपण वाटाणा घालायचा आहे. वाटाणा घातल्यानंतर बारीक चिरलेली आपण जी मेथी घेतली आहे ती पण घालून घेऊ आत्ताच. वाटाणा आणि मेथी घातल्यानंतर ह्या दोन भाज्यांना पण आपण बटाट्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर सगळ्याच भाज्या आपल्याला अशा व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायच्या. भाज्या सगळ्या परतून झाल्या की आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला पण घालायचा आहे.
अगदी थोडीशी अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी साखर घातली आहे. मेथी घातल्यामुळे थोडीशी साखर घालायची म्हणजे कडवटपणा कमी होऊन जातो. हे सगळं घातल्यानंतर परत एक वेळा छान भाजी मिक्स करून घ्यायची. भाजी आपली व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता जो तांदूळ धुवून घेतला आहे तो आपण ह्या भाज्यांमध्ये घालून घेऊया. तांदूळ घातल्यानंतर तांदूळ पण आपण भाज्यांबरोबर मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तर सगळेच पदार्थ छान परतून घेतल्यानंतर आपला हा पुलाव मस्तपैकी चविष्ट होतो. तर आता सगळंच मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण पाणी घालून घेऊया. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर एक वाटी तांदूळ घेतला होता तर ह्याच्यामध्ये मी 2.5 वाटी पाणी घालणार आहे. पाणी घालून आधी एक वेळा छान मिक्स करून घेऊया. वरून आणखीन अर्धा ग्लास वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि वरून मग अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबू पिळल्यानंतर एक वेळा आणखीन मिक्स करून घेऊया. आता हे सगळं छान मिक्स झालं, ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर शिजवायचं आहे. 10 मिनटानंतर भात आपला शिजलेला आहे. एक वेळा सगळं मिक्स करून घेऊया, नाहीतर मग सगळ्या भाज्या वरच्यावरच राहतात. आणखीन झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचे. तर 2-3 मिनटांनी मी झाकण काढलं आहे. आता आपला भात व्यवस्थित शिजला आहे. वरून कोथिंबीर घालूया. आता ह्याच्यावरून तूप घालायचं. तूप घातल्याने भाताला छान चव येते. थोडंसं बटर पण मी ह्याच्यावर घालणार आहे. तुम्ही फक्त तूप किंवा फक्त बटर पण घालू शकता. तूप आणि बटर घातल्याने भाताला खूप मस्त चव येते. मेथी घातल्यामुळे तुम्हाला असं वाटेल की हा भात कडू लागेल, पण नाही, हा मेथीचा पुलाव खूप स्वादिष्ट लागतो. तर तुम्हाला माझी ही मेथीच्या पुलावची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.